सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथे राष्ट्रीय महामार्गावर गावकऱ्यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मात्र प्रशासनाकडून कुठलाही न्याय न मिळताच काही तासातच पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलंय.
सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथे गेल्या वर्षी आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते म्हाळशी येथे पानकनेरगाव रस्त्याचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. जवळपास म्हाळशी ते हनुमान मंदिर पर्यंत रस्त्याचं काम पूर्ण झालंय. हनुमान मंदिर ते 461 महामार्गापर्यंत असलेलं उर्वरित काम बाकी असून हा रस्ता गावातून न होता बायपास करण्यात यावा असा गावकऱ्यांचा मानस आहे. गावातून जाणाऱ्या रस्त्यामुळे गावातील बालवाडी शाळा, दवाखाना, ग्रामपंचायत, बँक, मुख्य बाजारपेठ तसेच श्री संत गजानन महाराज मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, मुख्यमंत्री हे या रस्त्यावर पेयजल योजनेअंतर्गत जलवाहिनी टाकलेली असून त्या लगत असलेल्या गावकरी बांधवांना नळ जोडणी सुद्धा दिल्या गेली नाही. प्रशासनाने ठेकेदाराच्या अडमुठ्या धोरणामुळे हे लोक पाण्यापासून वंचित राहू शकतात. त्यामुळे म्हाळशी हा रस्ता गावाच्या बाहेरून करण्यात यावा या अनुषंगाने 23 सप्टेंबरला प्रशासनाला रास्ता रोकोचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने पानकनेरगाव येथे राष्ट्रीय महामार्गावर गावकऱ्यांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. सदर प्रशासनाकडून कुठला न्याय न मिळताच काही तासातच पोलिसांनी संजय देशमुख, गजानन क्षीरसागर, सुखदेव साळवे, शेखर देशमुख, नितीन देशमुख, भगवान आरे, शेषराव जोगदंड, रामप्रभू आकले, शिवाजीराव देशमुख, जगदीश देशमुख, कैलासप्पा हेंद्रे, कुलदीप देशमुख आंदोलक ताब्यात घेतलेत. प्रशासनाच्या दडपशाहीमुळे आंदोलन पुन्हा चिघळण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bharat Shinde, MCN news, Sengaon.